नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. निवडणुका आल्या की का कसं काय होईल, पण त्या पुढाऱ्यांच्या तोंडाचा पट्टा काय कोणी धरू शकत नाही. आणि अत्यंत संतुलित भाषण करणारे, मोजून मापून शब्द वापरणारे नेते आजकाल अतिशय दुर्मिळ झालेले आहेत. त्यातूनच मोदींसारखा एक कसलेला नेता ज्यांनी आपलं कर्तृत्व हे गाजवून दाखवलेलं आहे आणि भारतीय जनतेच्या मनामध्ये त्यांची विश्वासार्हता इतकी उंचावर पोचलेली आहे की त्यांच्याकडून असं वावगं कधीही वागलं जाणार नाही याची सर्वांना खात्री आहे. परंतु ही जी हमी आहे ना, ती त्यांचे विरोधक आणि स्वतःला प्रमुख विरोधक मानून घेतात, बोलून घेतात असे श्री राहुल गांधी, काँग्रेसचे सर्वे सर्वा. काय पद आहे त्यांच्याकडे आज मलाही माहिती नाही. दररोजच्या रोज काही ना काहीतरी त्याच्यात फरक घडत असतो, त्यामुळे कोण त्या सगळ्याचा मागोवा ठेवणार. तेव्हा ते सर्वोच्च नेते आहेत काँग्रेसचे आणि त्यांनी एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणतात, राहुल गांधी काय म्हणतात लक्षात ठेवा. राहुल गांधी म्हणतात की आजच्या घडीला सीबीआय असेल, ईडी असेल किंवा निवडणूक आयोगाचे अधिकारी असतील, हे एक शस्त्र बनवलं गेलेलं आहे आणि हे शस्त्र जे आहे ते सत्ताधारी भाजपच्या हातामध्ये आहे. सत्ताधारी भाजप या तिन्ही यंत्रणांचा, ह्या खरं तर सरकारी यंत्रणा आहेत आणि त्यांनी सरकारी काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु भाजप त्यांना हत्यारासारखा वागवतोय आणि आपल्या विरोधकांना नमवण्यासाठी त्यांचा वापर करून घेतोय, अशा अर्थाचं हे राहुल गांधी यांचं विधान आहे. इथपर्यंत ते बोलले असते तरी मी समजू शकले असते, कारण आजच्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लालू यादव असोत, मुलायम सिंग असोत, ममता असो, तामिळनाडूतले राजकारणी असोत, केजरीवाल असोत आणि महाराष्ट्रातली एनसीपी असो, या सर्वांचं दुखणं आणि शिवसेना, अर्थात शिवसेना म्हणजे श्री उद्धव ठाकरे यांची जी काय आहे ती शिवसेना. तर या सर्वांच्या तोंडी एकच हे वाक्य असतं, सर्वांची तक्रार ईडी बाबत आहे, सर्वांची तक्रार सीबीआय बाबत आहे की या यंत्रणा आमच्या मागे लावलेल्या आहेत आणि विरोधकांना खच्ची करण्याचा डाव भाजपच्या नेतृत्वाने रचलेला आहे. या सगळ्या तक्रारी असतील किंवा अतिशय वाईट शब्दामध्ये त्याची निर्भत्सना आपण ऐकत आलेलो आहोत. राहुल गांधी तिथे थांबलेले नाहीयेत मित्रांनो. राहुल गांधी तर थांबले तर राहुल गांधी कसले, काही ना काहीतरी प्रक्षोभक विधानं अशा पद्धतीने ते करतच असतात. त्यांना कोण पढवतं माहिती नाही. त्यांच्या मातोश्री ह्या मोदींच्या विरोधामध्ये, म्हणजे ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या आणि त्यांना थेट मौत का सौदागर म्हणून मोकळ्या झालेल्या होत्या. त्यांचेच एक वरिष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांनी तर त्यांना चायवाला ठरवलेलं होतं आणि कुठले देशाचे पंतप्रधान होणार हे होऊच शकत नाही, त्यांनी इकडे यावं काँग्रेसच्या अधिवेशनात आणि कुठेतरी चायवाल्याचा ठेला लावावा अशा ह्याच्यामध्ये एक वक्तव्य मणिशंकर अय्यर यांनी केलं होतं. त्या बेताल वक्तव्याबाबत काँग्रेसचे कोणी हात, आजच्या काँग्रेसचे हात धरत नाही. राहुल गांधी यांनी सीबीआय, इडी आणि त्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोगाचे अधिकारी सुद्धा जोडलेले आहेत. ह्या सगळ्यांविषयी बोलताना ते केवळ त्यांना हत्यार म्हणून थांबलेले नाहीये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की लक्षात ठेवा, कधी ना कधीतरी भाजप सत्तेवरून खाली उतरेल आणि कधी ना कधी आम्ही सत्तेमध्ये येऊ आणि आम्ही जेव्हा सत्तेमध्ये येऊ तेव्हा याचा सोक्ष मोक्ष लावू, तुम्हाला सोडणार नाही, तुमच्यावरती अशी कारवाई करून दाखवू की अद्दल घडून दाखवू की पुढचे येणारे जे अधिकारी असतील ते अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. ही धमकी आहे मित्रांनो. आणि राहुल गांधी म्हणतात ही माझी गॅरंटी आहे, मी गॅरंटी देतो तुम्हाला की मी हे करून दाखवीन म्हणून. काय दैव दुर्विलास आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे त्याच्या इतर जे आस्पेक्ट्स आहेत त्याच्याकडे मी नंतर येते. आपण कोणाबद्दल बोलतो आहोत? तुमचा मुख्य प्रतिस्पर्धी कोण आहे? तर मोदी आहेत. आणि मोदींची गॅरंटी काय आहे? ये मोदी का गॅरंटी आहे. म्हणजे आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत मोदींचे समर्थक आहेत ते वारंवार वारंवार एकच लिरिक्स म्हणायचे, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. सर्वात कठीणातली कठीण कामं जर का करून पाहिजे असतील तर पंतप्रधान पदावरती मोदींना बसवा. मोदी आहेत म्हणूनच ते अवघड कामगिरी जी आहे ती पूर्ण करून दाखवतात. असं एक जे एक विश्वास निर्माण केलेला होता भाजपचे समर्थक वारंवार बोलून दाखवत होते आणि सामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा ही जी भावना आहे ती खोलवर रुजलेली आहे मित्रांनो. इतकी सर्वोच्च विश्वासार्हता ज्या नेत्यांनी संपादन केलेली आहे त्याच्यावर आपण आरोप काय करतो ह्याचं अजूनही भान काँग्रेसला नाहीये, ह्याचं खरोखर मला आश्चर्य वाटतं. हे तुम्ही काय बोलता आहात? सीबीआय, इडी आणि निवडणूक अधिकारी, आयोग अधिकारी हे हत्यार म्हणून वापरले गेलेले आहेत. कोणाच्या विरोधात? तर विरोधकांच्या विरोधात, काँग्रेसच्या विरोधामध्ये. आणि मग मी काय करणार? तर मी सत्तेवर आलो तर त्यांना बघून घेईन, त्यांना अद्दल शिकवीन. इथून पुढे अशा पद्धतीची जुर्रत ज्याला म्हणतो आपण, हे करणार नाही, धीड धाडस दाखवणार नाहीत आमच्यावर ऍक्शन घेण्याचं, याची मी काळजी घेईन. राहुल गांधी, ही तुमची गॅरंटी आहे. मोदींची गॅरंटी काय आहे देश जाणतो.
ये मोदी का गॅरंटी है. हे जे पालुपद यावेळी मोदी है तो मुमकिन है वरून मोदी कुठे आले, ये मोदी का गॅरंटी है. आणि मग मोदींची गॅरंटी आहे ती विकासाची आहे, मोदींची गॅरंटी आहे ती अर्थव्यवस्था चांगली करण्याची आहे, मोदींची गॅरंटी आहे ती तुम्हाला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची आहे. घर असेल, घरासाठी संडास असेल, घरामध्ये गॅस असेल, चांगले रस्ते असतील, रेल्वे असेल आणि धान्य योग्य किमतीला मिळायची गोष्ट असेल, या सर्वाची गॅरंटी मोदी देतात. आणि या सगळ्याच्या जोडीला संरक्षणाची मोदी देत गॅरंटी मोदी देत असतात. ही सगळी मोदींची जी गॅरंटी आहे ना, त्यांची विश्वासार्हता आहे, त्याच्यावर जनता आज डोळे झाकून विश्वास ठेवते आहे. हे तुमचं दुःख असेल राहुलजी कदाचित, परंतु तुम्ही जे बोलून गेलात त्याचा अर्थ काय येत होतो त्याचा तुम्ही विचार नाही केला. तुमच्या कारकिर्दीमध्ये कसली गॅरंटी होती हो लोकांना? कसली गॅरंटी होती? ना पेट्रोलच्या भावाची गॅरंटी होती, ना टॅक्सची गॅरंटी होती, ना टू जी थ्री जी काय जे सगळे कॉमनवेल्थ गेम्स असतील, कोयला घोटाळा असेल, केवढे मोठे घोटाळे झाले तुमच्या काळात. बँकांमध्ये असलेला सगळा पैसा उधळून लावला, तुमच्या मर्जीतल्या लोकांना कर्ज दिलीत, सगळे नियम तोडून कर्ज दिली गेली, बँका रिकाम्या झाल्या. संरक्षणाची गोष्ट तर मी काय बोलू मित्रांनो, सैन्याकडे चार दिवस पुरेल एवढा फक्त शस्त्रास्त्र साठा उरलेला होता, दारुगोळा उरलेला होता. युद्ध झालं तर चार दिवसाच्या वर हिंदुस्थान लढू शकला नसता. सीमेवरती लढणाऱ्या जवानासाठी रस्ते नव्हते, त्यांना लावण्यासाठी नाईट गॉगल नव्हते. आणि दुसरीकडे एकामागून एक टेट्रा घोटाळा असेल, नाहीतर इतर घोटाळा असतील, स्कॉर्पिओ स्कॉर्पिन पाणबुडी असेल, या सगळ्यामध्ये रप्पा रप पैसे खाण्याचा उद्योग युपीएच्या काळामध्ये होत होता. हे सगळे जे घोटाळे आहेत त्या घोटाळ्यांचं भूत तुमच्या मानगुटीवर बसलेलं आहे, ही गॅरंटी होती. आणि त्याच्यावर मुक्त हस्ताने धर्मांतर चाललेली होती. आणि दुसरीकडे हिंदूंच्या श्रीमुखात भडकवावं अशा पद्धतीने तुम्ही हिंदू टेररिझम आम्हाला सांगत होता, हिंदूंचा दहशतवाद काय आहे ते आम्हाला सांगत होता आणि पाकिस्तानच्या सुरात सूर मिसळत होता. केवळ पाकिस्तान नाही तर चीनमध्ये जाऊन त्या कुठल्या करारावर सही केली, ती कसली गॅरंटी आहे ती एकदा सांगा, ती एकदा सांगा जनतेला. येऊ दे ना ते कागदपत्र बाहेर, ते येणार नाही तसं समजताय तुम्ही? सरकारकडे सुद्धा असणार आहे कॉपी त्याची, अधिकृत नाही मिळवलेली असणार आहे. अधिकृत कॉपी तुम्ही ठेवलीत कुठे? दिल्लीच्या सरकारकडे अधिकृत कॉपी तुम्ही ठेवलेली नाही.
सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा गॅरंटी राहुल गांधी ही तुमची ही अशी आहे आणि मोदींची गॅरंटी कशी आहे? भरभराटीची आहे, समृद्धीची आहे, जीवनमान सुरक्षित करण्याची आहे, अगदी सीमेवरच्या जवानाचं सुद्धा आयुष्य सुरक्षित करण्याची गॅरंटी मोदी देतात, तुम्ही नाही देत. तुम्ही कसली गॅरंटी दिली ती दहा वर्षाची कारकीर्द नाही, गेल्या सत्तर वर्षाच्या कारकिर्दीत जनतेने बघितलेली आहे. पण मित्रांनो, मला इथेच नुसती ही एवढीच तुलना करायची नाहीये. हे राहुल गांधी बोलून काय गेलेत मला सांगा, तुम्ही बोलून काय गेले? सीबीआय असेल, ईडी असेल, निवडणूक आयोगाचे अधिकारी असतील, ह्यांना आम्ही बघून घेऊ. बघून घेऊ म्हणजे काय? सरकारी अधिकाऱ्याच्या कामामध्ये अडथळा आणला तर सामान्यातल्या सामान्य नागरिकावरती खटले भरले जातात मित्रांनो, खटले भरले जातात. भरले जातील की नाही? तुमच्या घरामध्ये जर का जप्तीसाठी एखादा अधिकारी आला आणि त्याला तुम्ही आडकाठी केली, तुम्ही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याला धमक्या दिल्या, बघून घेईन तुझ्याकडे म्हणलात, तर तुमचं काय होणार? तुम्हाला जो कायदा लागू होतो आणि तुमच्यावरती कारवाई केली जाते, ती कारवाई या राहुल गांधींवरती कोणी करायला आहे का नाही? आता तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, ती संहिता लागू झालेली आहे, त्या संहितेमध्ये हे सगळं बसतं का वर्तणूक? निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तुम्ही संशय घेता, आणि कसला संशय घेता? आहे तुमच्याकडे सज्जड पुरावे तर जा कोर्टामध्ये, जा कोर्टामध्ये सादर करा आणि सांगा हे अधिकारी असे वागतात. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही आर्थिक घोटाळे केलेले आहेत, तुम्ही काळ्याचा पैसा पांढरा केलेला आहे आणि त्याचा छडा लावायचा म्हणून ईडी तुमच्या दारात आली, त्याचा छडा लावायचा म्हणून सीबीआय तुमच्या दारात आलेली. केवळ आर्थिक गुन्हे नाही, इतर किती प्रकारचे गुन्हे झालेले आहेत याचा थोडा विचार करावा. ह्याच्याच त्यांच्याच घसटून मी म्हणते सीबीआय आणि ईडीच्या सोबत तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा जोडलेलं आहे. तेव्हा आचारसंहिता जरूर वाचली पाहिजे राहुल गांधी साहेब. तुम्ही जे काय बोलून गेलात ना त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही सरकारी अधिकाऱ्यांच्या कामामध्ये अडथळा आणत आहात आणि त्याची गॅरंटी देत आहात. मी सत्तेवरती आलो तर बघून घेईन, यांना अद्दल घडेल अशा पद्धतीने कारवाई करीन, ही राहुलची गॅरंटी आहे. राहुल म्हणतात ही माझी गॅरंटी आहे. तेव्हा ही जी गॅरंटी आहे ना त्याच्यावरती कारवाई होऊ शकते, कारवाई होऊ शकते. कोणी करायची हा प्रश्न आहे मित्रांनो. जर कोणी तक्रार केली तर त्याचा जरूर त्याची सुनावणी होऊ शकते. तुम्हाला आठवत असेल, हेच राहुल गांधी आणि ह्यांचंच काँग्रेसचं सरकार युपीएचं चालू होतं आणि हे सगळे घोटाळे कोर्टामध्ये नेले गेलेले होते, तेव्हा कोर्टाने काय ताशेरे झाडले होते आठवतंय तुम्हाला? कोर्ट म्हणालं होतं की हे सीबीआय म्हणजे सत्ताधाऱ्यांचा पोपट झालेला आहे, सत्ताधारी जे पढवतात ते ते इथे न्यायालयात येऊन बोलतायत, ते स्वतंत्र बुद्धीने काम करत नाहीयेत. हे कोण म्हणलं होतं? विरोधक नव्हते म्हणले, हे सर्वोच्च न्यायालय देशाचं म्हणलं होतं. अर्थात सर्वोच्च न्यायालयावरती तुमचा विश्वास असेल तर, कारण सीबीआय काय, ईडी काय, निवडणूक आयोग काय आणि कोर्ट काय, इथे काम करणाऱ्या सगळ्यांना सत्ताधाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे वाकवायचं एवढंच काँग्रेसला कळलेलं आहे. गेल्या सत्तर वर्षामध्ये ही गॅरंटी दिली आहे. धन्यवाद. अतिशय स्पष्ट शब्दामध्ये ती गॅरंटी पुन्हा एकदा बोलून दाखवली आणि आम्हाला त्याचं स्मरण करून दिलं. राहुल गांधीजी, असेच बोलत राहा, असेच बेताल बोलत राहा, जेणेकरून मोदींचा रस्ता जो आहे ना पुन्हा एकदा सत्ता संपादनाचा, तो प्रशस्त तुम्ही करता, दुसरा कोणी नाही जबाबदार त्याला. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक मित्र परिचितांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या विस्तारासाठी आपला सहयोग असू द्या. धन्यवाद.